नमस्कार मित्रांनो, तर lakaht ek aamcha dada या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की डॅडींनी सूर्यासाठी पोशाख आणि अंगठी आणलेली असते. तेव्हा त्यांचा मानपान करण्यासाठी सूर्याला खाली पाटावर बसवतात, सूर्याचा मानपान करतात. तेव्हा डॅडी म्हणतात की हे घ्या जावई बापू, आम्हाला वाटतंय तुम्ही हे बघून खूप खुश व्हाल, आमचा मान ठेवाल. तेव्हा सूर्या म्हणतो की अहो डॅडी, असं काय बोलताय, माझ्यासाठी तुम्ही हे जे काय करताय ते माझ्यासाठी खूप आहे. हे डॅडी आणि त्यांचं बोलणं चाललेलं असतं. तेव्हा तुळजा वेळ काढून त्या लॉकरच्या रूममध्ये जाते, लॉकरची चावी शोधून काढते. तेवढ्या डॅडी आपले फोनवर बोलत येतात. फोनवर बोलताना ऐकून तुळजा आता काय करायचं म्हणून तिथे चावी ठेवते आणि बाहेर यायला लागते. तेवढ्या डॅडी म्हणतात की कुठं निघाले आमचं कन्यारत्न? तुळजा म्हणते की अहो इथे सूर्याला आराम करायला हवा ना, म्हणून रूम रिकामी आहे की नाही बघत होते. डॅडी रूमकडे चारी बाजूने बघतात आणि म्हणतात की ही रूम त्यांच्या लायकीची नाही आहे. तुळजा म्हणले की काय म्हणाला डॅडी? डॅडी म्हणतात की अहो ही काय रूम देताय, ह्यापेक्षा आपली खालची रूम आहे ना, खूप छान आहे, तिथे झोपवा. तुळजा हो म्हणते आणि तिथून निघून जाते. डॅडींना कळतं की काहीतरी गडबड आहे, ते तिथेच बसतात. इकडे गोंधळाची तयारी चाललेली असते. तिथे छत्री येतात आणि गोंधळाची तयारी कुठपर्यंत आली हे बघतात. तेव्हा ते म्हणतात की लवकरात लवकर आवर्त घ्या. गोंधळकरी म्हणतात की हो हो, 2-4 काकड्या झाल्या की आपण गोंधळाला छानपैकी सुरुवात करू. तेव्हा ती म्हणतात की ठीक आहे. सगळी तयारी चालू होते, सगळेजण बाहेर येतात, सगळे डॅडी शत्रू मिळून सगळ्यांची welcome करत असतात, सगळ्यांचा आतमध्ये या आणि त्यांचा सगळा मानपान करत असतात. सगळं चालू असताना ते लोकं आपल्या रंभा सत्यजितला सुद्धा बोलवलेलं असतं. रंभा डॅडींना बघताच म्हणते की तुम्ही हे जे काही केलं ना, आमचा बदला घेतलात म्हणून आज आम्ही तुमच्या घरात पाय ठेवतोय, नाहीतर आम्ही आलो नसतो. पण आता तुम्ही तर आग लावलेलीच आहे, त्या आगीत तेल ओतायचं काम आम्ही करणार आहे. डॅडी म्हणतात की करा, तुम्हाला काय करायचं आहे ते करा. तेव्हा रंभा म्हणतात की हो, तुम्ही बघूनच घेचाल, आमचं मन अजून शांत झालेलं नाही आहे. तेव्हा डॅडी म्हणतात की हो हो, तुम्हाला काय करायचं आहे ते करा. हे म्हणून ते तिथून निघून जातात. तेवढ्या ती रंभा आतमध्ये येते. शत्रू तेजू तयार झालेले असतात. बाहेर आल्यानंतर त्यांच्या पाया पडतात. पाया पडल्यानंतर रंभा आपलं शत्रू तू छानच आहेस, मुलगीही तशी बरीच आहे असं म्हटल्यानंतर सगळ्यांचे चेहरे पडतात. तेव्हा ती डॅडींना विचारते की होय डॅडी, तुम्ही एवढ्या गरिबा घरची सून केली, यांच्यावर तसे उपकारच केले, काय काय आणलं पोरीने येताना? डॅडी म्हणतात की अहो कशाला काय आणायला पाहिजे, मुलगी आमच्या घरात आली हेच आमच्यासाठी खूप आहे. तेव्हा रंभा म्हणते की हो ते तर झालंच की, पण काहीतरी आणलंच असेल की, रुखवत, दागदागिने, काय अजून? तेव्हा ते म्हणतात की नाही, आमच्यासाठी हेच खूप आहे. तेवढ्यात तुळजा बोलते की अहो आणलंय ना, तिने खूप काही आणलंय, घरात आनंद आणलाय, सुख शांती आली आहे, ती तिच्या आईवडिलांना सोडून आणली आहे आणि अजून काय हवं? आणि तसंही डॅडींकडे कशाचीच कमी नाही आहे, त्यांना अजून काय हवं? तेव्हा रंभा म्हणतात की अगं हे तुझं झालं. डॅडी म्हणतात की अहो तुळजा कशाला विषय वाढवतेस, ते जुन्या विचारांचे लोक आहेत, त्यांना वाटलं म्हणून बोलला. तुळजा म्हणते की हो ना, अहो पण तुम्ही डॅडींचा अपमानच करताय. मागून आणणार जे जे लोक मागतात, ज्यांच्या घरी कमी आहे ते येणाऱ्या सुनांकडून अपेक्षा ठेवतात. डॅडी आमचे तसे नाही आहेत, डॅडींकडे सगळं काही आहे, त्यांना कशाचीच कमी नाही आहे. तिचं उत्तर ऐकून रंभाचं तोंड चढतं आणि डॅडींना तुळजावर खूप राग येतो. इकडे पूजेची तयारी सगळी चालू झालेली असते. सत्यजितला इथे का आणलं म्हणत असतो, तेव्हा त्याचा भाऊ म्हणतो की अहो हेच बघणं खूप सुखदायक असतं, तुम्हाला कधी कळणार, आपण तेव्हा तडकाफडकी निर्णय घेतला नाही, बघताय ना आता आपल्याला किती चांगलं बघायला भेटतंय. शांत राहून सगळे डाव खेळायचे असतात, तुम्हाला कधी कळणार आहे. सगळं चालू होतं. तेजू आणि शत्रू पूजेला बसतात. पूजा चालू असताना शत्रू तेजूला म्हणतो की जागरण झालं, गोंधळ झालं, लग्न झालं, आता तुला माझ्यापासून कोणीच सोडवू शकत नाही. तेजू मात्र मान खाली घालून बसलेली असते. इकडे सूर्य आणि तेजू गोंधळात बसलेले असतात. तुळजा म्हणते की सूर्या चल ना, मी तुला लगेच, मला आतमध्ये जायचं आहे, माझ्यासोबत चल ना. सूर्या म्हणतो का गं? तुळजा म्हणते चल ना, खरंच चल. तेव्हा सूर्या म्हणतो की काय अगं भागूबाई असतो म्हणून ते तुळजा जबरदस्तीने सूर्याला घेऊन जाते. बाहेर घेऊन आल्यानंतर डॅडी बघतात की काहीतरी गडबड आहे म्हणून ते तुळजाकडे बघतात. सूर्याला ते एका ठिकाणी उभी करते आणि म्हणते की इथेच थांब सूर्या, मी लगेच आले 5 मिनिटात. तेव्हा सूर्या तुळजाला म्हणतो की अगं काय झालं, हे बरं दिसतंय का, बाहेर शत्रूची आणि तेजूची पूजा चालली आहे ना, आपल्याला तिथं बसायला पाहिजे. तुळजा म्हणते की आले ना मी 5च मिनिटात आले, तू थांब इथे, लगेच येते. म्हणून ती त्याला उभी करते. ते आतमध्ये जाते, लॉकरची चावी शोधते, लॉकर उघडते, त्यातले ते जे प्रॉपर्टीचे पेपर्स असतात ती फाईल काढते, माघारी यायला लागते. माघारी येऊन बघते तर तिला सूर्या तिथे कुठेच दिसत नाही. तेव्हा तुळजा शोधते तर तिला दिसत नाही. डॅडी समोरून येतात आणि म्हणतात की कन्यारत्न आमचं काहीतरी शोधते. तुळजा म्हणते की काय नाही डॅडी, सूर्याला शोधत होते. तेव्हा डॅडी म्हणतात की हो, तुम्हाला काय वाटतं, आम्हाला काहीच कळत नाही, तुम्ही ते जमिनीचे पेपर्स दाखवताय ना, म्हणजे आमच्या नंदीबैलाला आमच्यावरच नाचवायचं ठरवलं तर. तुळजाला कळतं की डॅडींना सगळं कळालेलं आहे म्हणून ती फाईल पुढे घेते आणि म्हणते की हो, मी आज सगळं सूर्याला खरं खरं सांगणारच आहे. डॅडी म्हणतात की अहो पण तो अडाणी, त्याला वाचायला तरी येतं का? बरं जाऊ द्या, वाचायला नाही येऊ द्या, पण तो एवढा तरी शहाणा आहे की रिकाम्या पेपरवर, काहीच नसलेल्या पेपरवर तो त्याच्या जमिनीचे पेपर कसे म्हणेल. तुळजाला संशय येतो. तुळजाला कळतं की डॅडींनी काहीतरी झोल केलेला आहे म्हणून ती फाईल उघडून बघते तर त्यात सगळे रिकामे पेपर असतात. तुळजा म्हणते की डॅडी हे तुम्ही बरोबर नाहीत केलं. डॅडी म्हणतात की अहो तुम्ही तुमच्या अजून बापाला ओळखलं नाही आहेत, तुम्हाला काय वाटलं मी इतक्या सहजासहजी हार मानेन? तुळजा म्हणते की तुमच्यातल्या या देवातला राक्षस मी सूर्यासमोर नक्की आणणार. डॅडी म्हणतात की हो, काय करायचं ते करा, पण त्या आधी अडाण्याला तुम्ही कोरे पेपर कसे दाखवणार? तेव्हा तुळजा म्हणते की डॅडी जे सूर्याचं आहे ते माझं आहे, कारण मी आता तुळजा सूर्यकांत जगताप आहे, त्यामुळे मी सगळंच सत्य सूर्यासमोर आणणार म्हणजे आणणारच, अशी धमकी देऊन ती तिथे उभी राहिलेली असते. इथे लाखात एक आमचा दादाचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरच्या अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. Thank you.